काळामध्ये उपयोग कसा करायचा आज आपण पाहणार आहोत. साधा वर्तमान काळ, भूतकाळ इत्यादी प्रकारचा काळ आज आपण एका वाक्यात कसं वापरता येईल ते बघूयात. जसे की I गो हा साधा वर्तमान काळ आहे आणि साधा भूतकाळामध्ये I went असे म्हटले जाते, म्हणजे सेकंड फॉर्म यूज करतात. साधा भविष्यकाळामध्ये I will go. तर अशा प्रकारे चेंजेस होत राहतात. या व्हिडिओमध्ये तुम्हाला वर्तमानकाळ, भूतकाळ आणि भविष्यकाळामध्ये have, had इत्यादी प्रकारच्या गोष्टी कशा ॲड करायच्या आहेत या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. साधा वर्तमान काळ I गो, साधा भूतकाळ I went, साधा भविष्यकाळ I will go. चालू वर्तमान काळ, क्रिया चालू आहे तेव्हा I N G प्रत्यय लावतात. चालू वर्तमान काळ I am going, चालू भूतकाळ I was going, चालू भविष्यकाळ I will be going. पूर्ण वर्तमान काळ I have gone, पूर्ण भूतकाळ I had gone, पूर्ण भविष्यकाळ I will have gone. चालू पूर्ण वर्तमान काळ I have been going, चालू पूर्ण भूतकाळ I had been going, चालू पूर्ण भविष्यकाळ I will have been going. तर अशा प्रकारे काळाचा.